Shree Swami Samarth. मित्रांनो, आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार भानुसप्तमीच्या दिवशी इथे ठेवा एक रुपयाचे नाणे. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी भानुसप्तमीच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार भानुसप्तमीच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार भानुसप्तमीच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते. परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस भानुसप्तमीच्या दिवशी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात.
आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते. त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय भानुसप्तमीच्या दिवशी नक्की करावा, त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल. कारण आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा रविवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त एक रुपयाच्या नाण्याचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या रविवारी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण रविवारी भानुसप्तमीच्या तिथीला केले जाणारे तीन विशेष उपाय आज तुम्हाला या व्हिडिओत सांगितले जाणार आहेत.
हे उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. या उपायांमध्ये तुम्हाला धनप्राप्तीचे उपाय, मनोकामना पूर्तीचे उपाय आणि कोणत्याही प्रकारच्या संकट किंवा समस्यांना दूर करण्याचे उपाय सांगितले जातील. चला जाणून घेऊया पहिला आणि सर्वात खास उपाय. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात आधी एक रुपयाच्या नाण्याची गरज लागेल. आता हे एक रुपयाचे नाणे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार भानुसप्तमीच्या दिवशी एका विशेष जागेवर ठेवायचे आहे. एका महिन्यात तुम्ही करोडपती बनू शकता. होय मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास आहे, विशेषतः त्यांच्यासाठी जे त्यांच्या आयुष्यात धनाच्या अभावामुळे खूप त्रस्त आहेत, ज्यांच्याकडे पैशाची कमतरता सतत असते, मेहनत करूनही जीवनात यश मिळत नाही आणि जितकी मेहनत करतात तितक्या मेहनतीचे फळ मिळत नाही. म्हणजेच सतत घरात कर्जाच्या समस्या वाढत आहेत, पैशाची टंचाई कायम आहे किंवा अनावश्यक खर्च खूप होत आहे. मग हा उपाय अवलंबून तुम्ही तुमच्या आयुष्यातील गरिबीला कायमचे दूर करू शकता. निर्धनता कधीच तुमच्या घरात परत येणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. हा उपाय केवळ तुमच्या आयुष्यात धन आणणार नाही तर धनाला खूप वेगाने वाढवण्याचेही काम करेल. हा उपाय इतका सोपा आहे की कोणताही व्यक्ती हा करू शकतो. महिला करू शकतात, पुरुष करू शकतात आणि मुलेही सहजपणे हा उपाय करू शकतात. आजच्या व्हिडिओत तुमच्यासाठी हा उपाय घेऊन आलो आहोत आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वेगळं काहीही करण्याची गरज नाही. पहा, एक रुपयाच्या नाण्याचा हा उपाय तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरेल. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ पाहून समजून घ्यायला हवे, जेणेकरून तुम्हाला हे योग्य पद्धतीने करण्याची प्रक्रिया स्पष्ट होईल. तसेच आजच्या व्हिडिओत काही इतर उपायही सांगितले जाणार आहेत, ज्यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या शत्रूंना दूर करता येईल. जर तुमचे शत्रू असतील किंवा तुम्ही दृष्ट दोषामुळे खूप परेशान असाल तर दृष्ट दोषासाठीही आजच्या व्हिडिओत उपाय सांगितले जातील. आता बोलूया पहिल्या उपायाबद्दल, जो एक रुपयाच्या नाण्याशी संबंधित आहे. हा उपाय रोगमुक्तीसाठी आहे. म्हणजे जर तुमच्या घरात असा कोणी व्यक्ती असेल जो आजारी आहे, ज्याचे आरोग्य ठीक होत नाही किंवा खूप औषधे घेतल्यानंतरही धनाचा अपव्यय होत आहे, तर तुम्ही हा उपाय करायला हवा. तुम्हाला करायचे काय आहे? एक रुपयाचे नाणे घ्यायचे आहे आणि एका बशीत सैंधव मीठ घ्यायचे आहे. आता सैंधव मीठ आणि एक रुपयाचे नाणे या दोन गोष्टी त्या आजारी व्यक्तीच्या उशाशी ठेवा, जिथे तो झोपतो किंवा आराम करतो. या वस्तू तेथे ठेवून सोडून द्या. यामुळे काय होईल की खूप लवकर त्याच्या आरोग्यामध्ये सुधार होऊ लागेल आणि आजारपण तुमच्या घरातून दूर होऊ लागेल. हा खूपच उत्तम उपाय आहे ज्यांना खूप जास्त आजारांनी त्रास दिला आहे किंवा ज्यांच्या घरात धनाची उधळपट्टी होत आहे. हा पहिला उपाय आहे. आता बोलूया दुसऱ्या उपायाबद्दल. दुसरा उपाय जो आता तुम्हाला सांगणार आहोत तो देखील एक रुपयाच्या नाण्याशी संबंधित आहे.
हा उपाय केल्याने तुमचा पर्स कधीही रिकामा राहणार नाही. नेहमी तुमच्या पर्समध्ये पैसा येत राहील. तुमचा पर्स पैशांनी भरलेला असेल. असा एकही दिवस तुमच्या जीवनात येणार नाही ज्या दिवशी तुमच्या पर्समध्ये फक्त काही नाणीच राहतील. बऱ्याच वेळा अनेक लोकांसोबत असं होतं की सकाळी त्यांचा पर्स पैशांनी भरलेला असतो आणि संध्याकाळपर्यंत तो पर्स पूर्णपणे रिकामा होतो. काहीच नाणी त्यांच्या पर्समध्ये राहतात. किंवा असं म्हणूया की ते लोक म्हणतात की पर्समध्ये पैसा ठेवतात आणि तो पैसा लगेच गायब होतो. म्हणजे खर्च इतका जास्त होतो की पैसा साठवता येत नाही. असेही होते की खूप लोकांच्या हातातून पैसा खूप जलद निघून जातो. तर त्यांनी काय करायचं आहे? एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, ते व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला एका अतिशय लहान पिवळ्या रंगाची कवडी घ्यायची आहे. हे एक रुपयाचं नाणं आणि ती कवडी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. ती नेहमी तुमच्यासोबत ठेवा आणि मग पहा की तुमच्याकडे पैसा कसा येतो, कसा टिकतो आणि कसा तुमचा पर्स पैशांनी भरत जातो. हा खूपच उत्तम उपाय आहे. ज्यांना वाटतं की पैसा पर्समध्ये येतच नाही, पैसा पर्समध्ये टिकत नाही किंवा आमच्या भाग्यातच कदाचित गरिबी आणि दारिद्र्य लिहिले आहे, अशा लोकांनी जे धनासाठी खूप त्रस्त आहेत त्यांनी हा उपाय नक्की करावा. तर एक रुपयाच्या नाण्याचा हा खूपच उत्तम उपाय आहे. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत दृष्ट दोष आणि शत्रूंपासून कसे सुटका मिळवायची. बघा, दृष्ट जर कोणाला लागली, त्याच्या पैशाला लागली तर चांगले भले घर उद्ध्वस्त होते. तसेच जर तुमच्या घरात कोणी शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर तुमचे गुप्त शत्रू देखील असू शकतात, ज्यांच्याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नसते. अशा लोकांपासून नेहमी सावध राहण्याची गरज असते, कारण हे लोक आपल्या जीवनात अपयश आणण्याचा प्रयत्न करतात. हे प्रयत्न करतात की आपल्याला धन मिळू नये, यश मिळू नये आणि आपण नेहमी मागे राहावे. आता बघा, तुमच्या शत्रूंपासून सुटका मिळवण्यासाठी एक अतिशय उत्तम उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. हा उपाय तुम्ही करा, दृष्ट दोषही दूर होईल आणि शत्रूंपासूनही सुटका मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे? चार फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत. चार फूल असलेल्या लवंग एका कापूरसोबत तुमच्या घरात कुठेही जाळायच्या आहेत. कोणत्या दिवशी हा उपाय करायचा? हा उपाय तुम्ही रविवारी करू शकता, मंगळवारी देखील करू शकता. खरं तर हा उपाय कोणत्याही दिवशी केला जाऊ शकतो, पण रविवार आणि मंगळवार हा दिवस खूपच उत्तम मानला जातो. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा संकटमोचन हनुमानजींचा ध्यान करायचा आहे आणि त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे की त्यांनी तुमच्या सर्व शत्रूंपासून तुम्हाला सुटका मिळवून द्यावी. चार लवंग आणि एक कापूर जाळायचा आहे. यानंतर जी लवंग आणि कापूर जळतील ती कोणत्याही झाडात टाकायची आहे तुमच्या घराबाहेर.
पहा, जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुमच्या घरात दृष्ट दोष असो, कोणत्या शत्रूने काहीतरी करून ठेवलं असो किंवा कोणतीही नकारात्मक ऊर्जा असो, हे सर्व दूर होईल. कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरातून निघून जाईल. सर्व प्रकारच्या अशा शक्ती दूर होतात. दृष्ट दोष दूर होतो, वास्तुदोष घरातून दूर होतो. आणि जर तुमच्या पैशाला दृष्ट लागली असेल किंवा तुम्हाला दृष्ट लागली असेल तर तीही पूर्णपणे दूर होईल. लवंग आणि कापूरचा उपाय खूपच उत्तम आहे, कारण लवंग विशेषतः शत्रूंपासून सुटका मिळवण्यासाठी आणि दोष दूर करण्यासाठी खूपच प्रभावी आहे. त्यामुळे लवंगचा हा उपाय तुम्हा सर्वांनी नक्की करावा, विशेषतः त्यांच्यासाठी ज्यांच्या जीवनात शत्रूंनी त्यांना खूप त्रास दिला आहे किंवा ज्यांना दृष्ट दोष खूप जास्त होतो. तर चला आता बोलूया त्या उपायाबद्दल जो एक रुपयाच्या नाण्याशी संबंधित आहे आणि हा उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनात महाधनी, महाकरोडपती होऊ शकता आणि धनाशी संबंधित समस्यांना कायमचे दूर करू शकता. बघा, तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, त्यासोबत थोडेसे अक्षत म्हणजे असे तांदूळ जे तुटलेले नसतील घ्यायचे आहेत. किती तांदूळ घ्यायचे? तुम्ही एकशे आठ दाणे घेऊ शकता. या तांदळांमध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं जे स्वच्छ केलेलं असेल ठेवायचं आहे. ते साबण किंवा सर्फने नीट स्वच्छ करा आणि मग ते तांदळांमध्ये ठेवा. आता ही सामग्री तुम्हाला तुमच्या घरातील मंदिरात माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. त्यासोबत एका देसी तुपाचा दिवा ज्यामध्ये लांब वात असेल तो लावायचा आहे. माता लक्ष्मीचा एक मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला दिवा लावल्यानंतर अकरा वेळा म्हणायचा आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला श्री हरी विष्णूंचाही एक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. आता तुम्हाला माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे की ते तुमच्या घरात येवोत, नेहमी तुमच्या घरात राहावोत आणि त्यांची कृपा तुमच्यावर राहावी. एवढं सांगून जेव्हा तुमची पूजा पूर्ण होईल त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ म्हणजेच अक्षत आणि एक रुपयाचं नाणं उचलायचं आहे. हे लाल रंगाच्या कपड्यात ठेवून एक छोटीशी पोटली बनवायची आहे. आता ही पोटली धन ठेवणाऱ्या ठिकाणी ठेवायची आहे. धन ठेवण्याचं ठिकाण म्हणजे जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता, जसे की घराची तिजोरी किंवा जिथून तुम्ही पैशांचा व्यवहार करता. असे एक ठिकाण जिथून तुम्ही पैसे लगेच काढत नाही आणि दुसरे ठिकाण जिथून तुम्ही दररोज पैसे काढता आणि ठेवता. या दोघांपैकी कोणत्याही एका ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. हा उपाय करा आणि मग बघा तुमच्या जीवनात पैसा कसा येतो, धन कसं वाढतं आणि कसं धनाचं वर्षाव तुमच्या घरात होतं. तसेच जर तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण करायची असेल तर तुम्हाला माता लक्ष्मीला दररोज किमान एकवीस दिवस एका लाल फुलाचं अर्पण करायचं आहे. त्यासोबत त्यांना तुमची मनोकामना सांगायची आहे. जरी तुमची कोणतीही मोठी इच्छा असली तरी हा उपाय तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करू शकतो. हा खूपच उत्तम आणि विशेष उपाय आहे. तो नक्की करा आणि तुमच्या जीवनात धन आणि समृद्धीचा अनुभव घ्या.
मित्रांनो, जर आपण सूर्यदेवाला जल अर्पण करताना काही विशेष गोष्टींचे पालन केले तर आपल्या जीवनातील अनेक समस्या आपोआपच दूर होतात. सूर्यदेवाला जल अर्पण करणे खूपच आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा आपण पहाटे उठतो तेव्हा सगळ्यात आधी सूर्याचे दर्शन केले पाहिजे. तुम्ही स्नान न करताही फक्त सूर्यदेवाचे दर्शन करू शकता. जिथूनही तुमच्या घराजवळ सूर्य दिसत असेल तिथे बाल्कनीत किंवा छतावर जाऊन सूर्यदेवाला पहा, त्यांना प्रणाम करा. उगवत्या सूर्याचे दर्शन केल्याने, प्रणाम केल्याने आणि नमस्कार केल्याने तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात. पण जल अर्पण करण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. जल कसे अर्पण करावे ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊ शकतील? जर तुमच्या विवाहात कोणती अडचण येत असेल, मनासारखा जोडीदार हवा असेल, मनाची शांती हवी असेल, धनाचा अभाव असेल, व्यापार चालत नसेल किंवा संतानप्राप्तीमध्ये अडथळे येत असतील तर सूर्यदेवाला जल अर्पण करताना काही गोष्टींची काळजी घेणे खूपच महत्त्वाचे आहे. यामुळे तुमच्या समस्यांचे समाधान होऊ शकते. सूर्याला जल अर्पण केल्याने सरकारी नोकरीत येणारे अडथळे दूर होतात. जेव्हा आपला सूर्य मजबूत होतो तेव्हा समाजात मानसन्मानाची प्राप्ती होते, आत्मविश्वास वाढतो आणि आपण जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतो. कोणत्याही प्रकारची भीती आपल्या मनात राहत नाही आणि आपला आत्मविश्वास प्रबळ होतो. सूर्यदेवाला जल अर्पण करणे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे हे रोज करायला हवे. या प्रकारे जल अर्पण करा ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा आणि तुमच्या कुटुंबीय आणि मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. आता बोलूया की सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टींची विशेषतः काळजी घ्यायला हवी. भविष्यपुराणच्या अनुसार सूर्याला अर्घ्य देताना काही खास गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा आपल्याला लवकरच प्राप्त होऊ शकते? सगळ्यात आधी जर तुम्हाला सूर्यदेवाला जल द्यायचे असेल तर पहाटे लवकर उठायला हवे. लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठावे. सूर्य उगवण्याआधी जागे झाले पाहिजे. जर तुम्ही सूर्योदयानंतर उठता तर हे अशुभ मानले जाते. याचा परिणाम तुमच्या सूर्यावर होऊ शकतो आणि तो अशुभ फळ देऊ लागतो. म्हणून सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र धारण करावे. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जिथूनही सूर्यदेव दिसतील, जसे घराचे छत किंवा बाल्कनी, तिथून जल अर्पण करावे. जर सूर्यदेव तुम्हाला दिसत नसतील आणि तुम्ही अशा ठिकाणी असाल जिथून सूर्याचे दर्शन शक्य नाही, तरीही तुम्ही सूर्यदेवाचे स्मरण करत तुमच्या खोलीतच एखाद्या पात्रामध्ये जल अर्पण करू शकता. हे आवश्यक नाही की सूर्यदेव दिसलेच पाहिजेत. तुम्ही तुमच्या खोलीत बसून सूर्यदेवाचे ध्यान करा, त्यांच्या मंत्रांचा जप करा, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करा. अर्पण केलेले जल एखाद्या कुंडीत टाकू शकता, पण लक्षात ठेवा की हे जल तुळशीच्या कुंडीत टाकू नये.
जर तुम्हाला सूर्यदेवाचे दर्शन करण्याची संधी असेल तर छतावर किंवा बाल्कनीतून त्यांना पाहत जल अर्पण करा. यासाठी तुम्हाला लागेल तांब्याचे एक पात्र. तांब्याच्या कलशातून सूर्यदेवाला जल अर्पण करायला हवे. त्यात शुद्ध जल भरा आणि त्यानंतरच सूर्यदेवाला जल अर्पण करा. स्वच्छ जल भरून दोन्ही हातांनी पात्र पकडा. दोन्ही हातांनी पात्र धरताना हे लक्षात ठेवा की तुमच्या अंगठ्याचा स्पर्श पात्रावर होऊ नये. यानंतरच भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करा. सूर्याला जल अर्पण करताना लक्षात ठेवा की जेव्हा जलाची धार पडते तेव्हा त्याचे थेंब तुमच्या पायांवर पडू नयेत. यासाठी तुम्ही तुमच्या समोर एखादे पात्र ठेवू शकता. या प्रकारे सूर्यदेवाला जल अर्पण करा. जल अर्पण करताना मंत्रांचा जप नक्की करा. तुम्ही खालील मंत्रांचा जप करू शकता. ओम भास्कराय नमः, ओम श्री सूर्यनारायणाय नमः, ओम ब्रह्मस्वरूप गहनो सूर्यनारायणाय नमः. या मंत्रांच्या माध्यमातून सूर्यदेवाला जल अर्पण करा. गायत्री मंत्राचा उच्चार करताना देखील सूर्यदेवाला जल द्या. जल अर्पण करताना पूर्व दिशेला तोंड करून जल द्या. जल अर्पण करताना हेही लक्षात ठेवा की जेव्हा जलाची धार पडत असेल तेव्हा सूर्याची किरणे त्या धारेतून दिसायला हवीत. त्या किरणांकडे पाहत जल अर्पण करा. जल चढवल्यानंतर सूर्यदेवाची परिक्रमा नक्की करा. तुम्ही एकदा किंवा तीनदा परिक्रमा करू शकता. परिक्रमा करताना भगवान सूर्याच्या मंत्रांचे स्मरण करा. जिथे उभे आहात तिथूनच एकदा किंवा तीनदा प्रदक्षिणा घाला. भविष्यपुराण सांगते की सूर्यदेवाचे ध्यान करत परिक्रमा केल्याने सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि सर्व इच्छांची पूर्ती होते. जल अर्पण करताना सावधानता बाळगा. सकाळी लवकर उठून स्नान करून उगवत्या सूर्याला जल अर्पण करणे सर्वात चांगले मानले जाते. जल अर्पण करताना पायात चप्पल किंवा बूट घालू नका. जर तुम्हाला हवे असेल तर पायाखाली आसन ठेवा, ज्यामुळे तुमचा थेट संपर्क जमिनीसोबत होणार नाही. जल चढवताना हेही लक्षात ठेवा की जलाचा स्पर्श तुमच्या पायांशी होऊ नये. जल अर्पण केल्यानंतर जमिनीवर पडलेल्या जलामधून तुमच्या दोन बोटांनी थोडेसे जल घ्या आणि ते तुमच्या कपाळावर व हृदयावर लावा. या प्रकारे सूर्यदेवाला जल अर्पण करा. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर सूर्यदेवाला या प्रकारे जल अर्पण करा. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, व्यापारात तोटा होत असेल तर तांब्याच्या पात्रात गेंद्याचे फूल ठेवा. त्यात रोली किंवा कुंकू आणि थोडेसे अक्षत टाका. यानंतर भगवान सूर्यदेवाकडे पाहत उगवत्या सूर्याला पहाटे अर्घ्य द्या. मंत्रांचा उच्चार करा. ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः मंत्रांचा जप करत जल अर्पण करा. जितका अधिक मंत्रांचा जप कराल तितकी सूर्यदेवाची कृपा होईल. सूर्य बलवान होईल, ज्यामुळे तुम्हाला धनलाभ होईल, कर्जातून मुक्ती मिळेल आणि व्यापारात येणाऱ्या अडचणीही दूर होतील. जर तुमच्या विवाहात अडचणी येत असतील किंवा मनासारखा जीवनसाथी हवा असेल तर तांब्याच्या पात्रात जल घ्या. त्यात पिवळ्या कनेराचे फूल, आवळ्याचा रस आणि हळदीची पूड घाला. या तिन्ही गोष्टी जलामध्ये मिसळून सूर्यदेवाकडे पाहत मंत्रांच्या माध्यमातून जल अर्पण करा. ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः हा उपाय तुम्ही रोज करायला हवा.
तर तुम्ही रविवारी जल देणे सुरू करा. जर तुम्ही आधी देत नसाल तर रविवारी सुरू करा. या तिन्ही गोष्टी जलामध्ये टाकण्यासाठी, मनासारखा जीवनसाथी मिळवण्यासाठी किंवा लवकर विवाह होण्यासाठी सूर्यदेवाला प्रणाम करून हा उपाय करा. खूप लवकर तुम्हाला सूर्यदेवाची कृपा प्राप्त होईल आणि तुमच्या विवाहातील अडथळे दूर होतील. पुढील उपाय संतान प्राप्तीसाठी आणि दाम्पत्य जीवन सुखमय बनवण्यासाठी आहे. जर तुमच्या संतान प्राप्तीत अडथळे येत असतील तर तुम्हाला तांब्याच्या पात्रात शुद्ध जल भरायला हवे. त्यामध्ये थोडेसे रोली, अक्षत आणि लाल कनेराचे पुष्प टाका. लाल पुष्प, अक्षत आणि रोली या तिन्ही गोष्टी जलामध्ये टाकल्यानंतर भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करा. तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः किंवा गायत्री मंत्राचा जप करू शकता. याशिवाय ओम ब्रह्म स्वरूपिणी श्री सूर्यनारायणाय नमः या मंत्राद्वारे देखील सूर्यदेवाला जल अर्पण करू शकता. या प्रकारे जल अर्पण केल्याने विवाह, संतान प्राप्ती आणि दाम्पत्य जीवनामध्ये मधुरता आणण्याच्या सर्व अडथळ्यांवर मात करता येते. जर तुमच्या दाम्पत्य जीवनात मधुरता नसेल किंवा कोणतीही इतर समस्या सुरू असेल तर हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच लाभ होईल. या प्रकारे रोज सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धीचे आगमन होते आणि धनलाभही होतो. लाल पुष्प जलामध्ये टाकून भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करणे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. सकाळी सकाळी भगवान सूर्यदेवाला जल देऊन त्यांच्या मंत्रांचा जप करा. जर तुम्ही कोणत्याही समस्येशी झुंज देत असाल, अडचणींनी घेरलेले असाल किंवा तुम्हाला कोणताही मार्ग सापडत नसेल तर तुम्ही सूर्यदेवाला जल नक्की द्या. दररोज भगवान सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करा आणि जल अर्पण करा. खूप लवकर तुमच्या सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, मला विश्वास आहे की आजच्या व्हिडिओमुळे तुम्हाला नक्कीच लाभ होईल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. जर तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल बटन देखील दाबा. यामुळे असे होईल की अशा प्रकारच्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.